नमस्कार, Cherry motions YouTube चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. जळगावात शासनाकडून महासंस्कृतिक महोत्सवाचे आयोजन करण्यात आले होते. या सोहळ्याला सैराट फेम rinku rajguru हिने हजेरी लावली. आयोजित करण्यात आलेल्या महोत्सवामध्ये चाहत्यांनी बरीच गर्दी केली होती, पण या गर्दीतून बाहेर जाताना मात्र आर्ची चिडल्याचा प्रसंग आपल्याला पाहायला मिळाला. गर्दीतून बाहेर पडताना एका चाहत्याचा धक्का रिंकूला लागला, त्यामुळे रिंकू चिडल्याचं कॅमेरामध्ये कैद झालं. तर ती या प्रसंगी म्हणत होती, तुमची मुलगी या जागी असती तर तुम्हाला चाललं असतं का, असा रिंकूनं चाहत्याला सवाल केला. चांगला रंगलेला कार्यक्रम संपल्यानंतर रिंकू बाहेर पडताना हा सगळा प्रकार घडला, त्यामुळे आयोजकांची देखील डोकेदुखी वाढली. गर्दीतून बाहेर पडताना रिंकूला चाहत्याचा धक्का लागल्यामुळे ती चिडली. कार्यक्रम संपल्यावर काहीशी चिडाचिड आणि भांडण झाल्याचा प्रसंग आपल्याला बघायला मिळाला. यावरून अनेक सोशल मीडियावर आणि समाज माध्यमांवर बातम्या करण्यात आल्या की rinku rajguru चाहत्यावर चिडली. पण याचं स्पष्टीकरण देत रिंकू राजगुरूनं सोशल मीडियावर आपलं मत मांडलं आहे. तर तिनं पोस्ट अशी शेअर केलेली आहे, जळगावमधील कार्यक्रमावर माझं मत. नुकतंच मी एका कार्यक्रमासाठी जळगावला गेले होते. तेथे गर्दीमध्ये मी चाहत्यांवर ओरडले अशा प्रकारच्या बातम्या प्रसारमाध्यमात पसरवल्या जात आहेत. कार्यक्रमाठिकाणी अशी कोणतीच घटना झाली नसून माझा हात खेचल्यामुळे एका रिप्रेझेंटेटिव्हशी मी नम्रपणे बोलले आहे. माझा माझ्या प्रेक्षकांवर पूर्ण विश्वास आहे, प्रेम आहे, त्यांचा मी नेहमीच आदर करते. अशा बातम्या पसरवू नये ही विनंती. तुमची रिंकू. अशी पोस्ट शेअर करत तिनं झालेल्या प्रसंगाविषयी पूर्णपणे स्पष्टीकरण दिलेलं आहे. तरी चाहते आणि सेलिब्रिटी यांच्यामध्येच नेहमी अशा प्रकारचे प्रसंग घडत असतात. चाहत्यांनी सुद्धा आपल्या सेलिब्रिटीला चांगलं वाटावं यासाठी काम केलं पाहिजे आणि सेलिब्रिटीने सुद्धा आपल्या चाहत्यांना समजून घेतलं पाहिजे.